तर मैत्रिणींनो, आपण सिनियर सिटीजन जेव्हा प्रवासाला जातो तर प्रवासाची बॅग पॅक करताना आपल्या काय काय काळजी घ्यायची आहे तर हे सांगणार आहे तुम्हाला ज्योती आणि ऐश्वर्या. तर आज मीही चाललेली आहे प्रवासाला चारधाम यात्रेला. तर माझी ही बॅग मुलींनी पॅक केलेली आहे. तर कशा पद्धतीने मुलींनी बॅग पॅक केलेली आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आणि या 5 गोष्टी आवर्जून सर्व लक्षात ठेवायच्या आहेत प्रवासाला निघताना बॅग पॅक कशी करावी. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात.
नमस्कार, आपला शेतमळा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलाच आहे की अक्कांना जायचं आहे आता धाम यात्रेसाठी. तर चार धामपैकी एक धाम त्यांचा झालेला आहे आणि आता ही दुसऱ्या धामाची तयारी आम्ही करतोय, त्यांना जायचं आहे. तर ते व्हिडिओ पण तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आता प्रवासाला जायचं आहे, 15 दिवसांचा प्रवास आहे. तर त्यानिमित्ताने त्यांची बॅग पॅकिंग आज करायला घेतली आम्ही. तर बॅग पॅकिंग कशी करायची किंवा जास्त दिवसांचा प्रवास असल्यानंतर आपल्याला कुठल्या गोष्टींची गरज भासते किंवा कशी आयडियाने आपण बॅग पॅकिंग करायची असते, हे सर्व आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यासाठी मी सोबतीला माझी भाऊजाई ऐश्वर्या हिला देखील बोलवलेलं आहे, कारण तिला पण खूप छान छान अशा आयडिया आहेत. तर तिच्या आयडियाने आपण आज अक्कांची बॅग पॅकिंग करू आणि तर तुम्ही पण बघा कशी पॅकिंग करतोय, कारण ह्या व्हिडिओचा उपयोग हा म्हणजे बऱ्याच महिलांना होणार आहे. कारण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला पण आयडिया येऊन जाते की पॅकिंग कशी करायची, 15 दिवसांचा प्रवास आहे, कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत, थंडीचे दिवस आहेत, काय काय न्यायला पाहिजे आपण, हे सर्व तुम्ही आता या व्हिडिओद्वारे पाहणार आहात. तर चला बॅग पॅकिंगला सुरुवात करू.
तर आता इथे आपण बघाल तर ह्या बॅगमध्ये आपण अक्कांच्या सगळ्या साड्या भरलेल्या आहेत. तर त्यांचा यात्रेचा प्रवास हा 15 दिवसांचा आहे. प्रवास खूप मोठा आहे, तर त्यांनी साड्या भरपूर प्रमाणात घेतलेल्या आहे, कारण की तिथे धुवायची वगैरे काही व्यवस्था नसते. त्यामुळे आपण आपल्याला किती प्रवासाचा कालावधी आहे त्यानुसार आपण सगळ्या साड्या घ्यायच्या असतात आणि किती काय म्हणजे कोणता ऋतूमध्ये आपण जाणार आहोत त्यानुसार आपण त्या साड्यांची चॉईस करायची असते. तर आता ह्यामध्ये तुम्ही बघाल तर अक्कांच्या सगळ्या पातळ साड्या आपण चॉईस केलेल्या आहेत, कारण की ह्या रिपीटेड पण आपल्याला घालता येतात, कुठे धुतल्या तर त्या पटकन वाळतात सुद्धा. त्यामुळे खूप अशा भारीच्या साड्या घेऊनही त्याचा काही उपयोग नाही प्रवासासाठी. तर असं आम्ही सगळ्या साड्या इथे भरलेल्या आहोत आणि आता बारीक सारीक आम्ही सगळं भरणार आहोत. तर अशा पद्धतीने साड्या आपण गुंडाळून घेऊन अशा त्या ठेवायच्या असतात, म्हणजे बॅगमध्ये ती प्रॉपर सगळ्या सेट होऊन जातात.
आणि आपल्याला जेव्हा घ्यायच्या तेव्हा आपण लगेच एक साडी घेऊन,
आणि आपण जेव्हा घ्यायच्या त्यावेळी सगळ्या साड्या अशा घेऊन म्हणजे त्या प्रॉपर साडीचं ब्लाऊज, परकर वगैरे सगळं यूज करू शकतो.
हां.
तर प्रवासामध्ये स्त्री क्षेत्र माहूरगड, रेणुका मातेचं देवस्थान, 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ, तर त्या ठिकाणी देखील जायचं आहे. तर अशा वेळी आपण देवीचं दर्शनाला जातोय तर देवीची ओटी भरलीच पाहिजे. तर त्यासाठीच ओटीचं सामान देखील आपल्याला घरूनच न्यायचं असतं. ही एक चांगली आयडिया आहे प्रवास करणाऱ्यांसाठी. तर वटीच्या सामानामध्ये एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि जर ब्लाऊज पीस हिरव्या रंगाचा असेल तर ते अतिउत्तम. तर आमच्याकडे जो आहे तो आम्ही घेतलाय. त्यानंतर तांदूळ घ्यायचे, आपल्या इच्छेनुसार पैसे घ्यायचे आहेत आणि खारीक वाटी घ्यायची आहे आणि हळदी कुंकवाच्या पुड्या देखील आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. तर हे सर्व वटीचं सामान देखील आपल्याला घरूनच घेऊन जायचं आहे. तर अशा पद्धतीने मी याच्या पुड्या देखील बांधून घेते.
कट करून घेते मग.
तर हे वटीचं सामान देखील आपल्याला असं रेडी करायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही यामध्ये नारळ देखील घेऊ शकता, परंतु मग आपण त्यामध्ये खारीक वाटीचा तुकडा टाकलेला आहे आणि याला अशा कॅरीबॅगमध्ये घेऊ शकता किंवा मग अशा प्रकारे याला रबर बांधून घेऊ शकता, जेणेकरून यातील जे सामान आहे ते इकडे इकडे होणार नाही आणि वेळेला आपल्याला ते मिळून पण जातं. अशा छोट्याशा पिशवीमध्ये आपण हे ओटीचं सामान घ्यायचं आहे. आणि प्रवासामध्ये माहूरगड हे 1-2 दिवसातच लगेचच येणार आहे ठिकाण, त्यामुळे हे सामान तुम्ही अगदी स्वतःजवळ देखील कॅरी करू शकता. स्वतःची जी हँडपर्स असेल त्यामध्ये देखील ठेवू शकता, जेणेकरून मोठ्या बॅगमध्ये जर ठेवलं तर पटकन सापडत नाही. अशा वेळी मग आपण घाई गडबड होते आणि ते सामान तसंच आपलं राहून जातं. त्यामुळे अशा बॅगमध्ये तुम्ही ते कॅरी करू शकता. तर त्याचबरोबर आपल्याला सुट्टे पैसे म्हणजे चिल्लर देखील घरूनच घ्यायचे आहे. तर आम्ही देखील अशा प्रकारे चिल्लर दिलेली आहे, कारण देवाच्या ठिकाणी गेल्यानंतर अगदी दक्षिणा देण्यासाठी किंवा काहीतरी छोट्या मोठ्या वस्तू घेण्यासाठी या पैशांची गरज पडते.
दक्षिणा द्यायला कुठं पण
तर हे देखील आपल्याला सोबत घ्यायचं आहे, परंतु हे काही या बॅगमध्ये कॅरी करू नका, कारण खूप जड होईल.
<laughs> त्याच्यातून थोडे काढून त्याच्यामध्ये ठेवू.
हा, तर यामध्ये लागेल तसे आपण घ्यायचे आहेत. तर आपल्याला स्टेशनरीचं सामान पण घेऊन जायचं असतं, जे आपलं रेग्युलर यूजमध्ये आपल्याला लागतं त्या गोष्टी पण आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यामध्ये पावडरचा डब्बा, त्यानंतर तुम्ही जी ट्यूब वगैरे वापरता क्रीम ती घ्यायची आहे. त्यानंतर ही बोरोप्लसची अँटीसेप्टिक क्रीम, म्हणजे ह्या क्रीमचा मल्टिपल यूज आहे. तुम्हाला म्हणजे थंडीचे दिवस आहेत, तुम्ही म्हणजे नाही का स्किन जर उरली तर त्यासाठी पण, आणि कुठं आपल्याला थोडीशी जखम झाली तर त्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. त्यानंतर तेलाची बॉटल, पेस्ट, शॅम्पू, हे छोट्या मोठ्या गोष्टी जसं की टिकली, रबर बँड, त्यानंतर सेफ्टी पिन, ह्या सर्व गोष्टी आपल्याला अशा एका छोट्याशा बॉक्समध्ये घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होईल, एकदा बॉक्स काढला की सकाळी सगळं आवरून पुन्हा त्याच बॉक्समध्ये त्या वस्तू ठेवल्या जातात. आणि त्यानंतर ब्रश, कंगवा, आरसा आणि साबण देखील आपल्याला घ्यायचे आहे. कपड्याचे साबण आणि ही साबण देखील घ्यायची आहे. आणि एक छोटीशी बॅटरी देखील आपल्याला आपल्यासोबत ठेवायची आहे की रात्रीचं जर कुठं उतरलो तर आपल्या आता मोबाईलला तर टॉर्च असतातच, परंतु अशी एक सेफ्टी म्हणून एक बॅटरी देखील आपल्याला सोबत ठेवायची आहे. तर ह्या फुलवाती आहेत गावरान तुपामध्ये भिजवलेल्या, तर त्या देखील सोबत घेऊन जायच्या आहे. आणि सगळं देवाच्या ठिकाणी आपल्याला त्या लावायच्या आहेत. तर एका डब्बीमध्ये अशा पॅक करून त्या देखील आपल्या हँड पर्समध्ये आपल्याला ठेवायच्या आहे, जेणेकरून पर्स सोबतच असते, म्हणजे पटकन आपण ही डब्बी काढू शकतो आणि वात लावू शकतो. तर अशा पद्धतीने हे देखील आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे. आणि ह्या सर्व खाण्यापिण्याच्या वस्तू आहेत. म्हणजे 15 दिवसांचा प्रवास आहे, त्यामुळं काही गोष्टी आपल्याला घरून देखील बनवून घ्यायच्या आहेत. आपल्या छोट्या मोठ्या भुकीसाठी आपल्याला त्या उपयोगी येतात. तर त्या देखील आपल्याला एका सेपरेट बॅगमध्ये ठेवायच्या आहेत. यासाठी सेपरेट बॅग घ्यायची, म्हणजे कपड्यांचा वास अन्नपदार्थाला लागू नये. आणि ही बॅग पण आपल्या जवळच असते, पटकन आपण पदार्थ काढून खाऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्याला पॅकिंग करताना ह्या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे.
मध्ये कपड्यांबरोबर आणि खाण्यापिण्याच्या सामानाबरोबर आपल्याला गरज पडते ती औषधांची. तर आम्ही इथे अक्कांना देण्यासाठी सगळे सर्दी, खोकला, डोकेदुखी झाली तर झंडूबाम, आयडेक्स वगैरे अशा सगळ्या गोष्टी, सगळे औषधं आम्ही त्यांना देत आहोत. तर असे बॉक्समध्ये आम्ही ते ठेवलेले आहोत आणि ते बॅगमध्ये आता ठेवणार आहोत.
तर चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली झालेली आहे बॅग पॅक आणि आता मी निघाले आहे प्रवासाला. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.